हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita ingle, Anita ingle marathi vlogs तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत करत आहे. मागचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेला आहे आणि म्हणूनच मी आज परत एकदा एक फॅशन रिलेटेड व्हिडिओ घेऊन आली आहे माझ्या खास पन्नाशीतल्या मैत्रिणींसाठी. पैठणी ही जी साडी आहे ही प्रत्येकाला आवडते. अगदी कुमारिका म्हणजे कॉलेज गर्लपासून तर वयस्कर महिलांपर्यंत सगळ्यांची फेवरेट आहे पैठणी. मग ही पैठणी जी असते ना, त्यावर ब्लाऊजसुद्धा छान असं खास पाहिजे असतं आपल्याला शिवून. पण मग आपण कॉलेजच्या मुलींसारखं डीप नेक किंवा खूप जास्त फॅन्सी वगैरे शिवू शकत नाही. मग पन्नाशीतल्या मैत्रिणींनी पैठणीवर खास blouse कसे शिवून घ्यायचे आहेत, त्यांना सिंपल, सोबर आणि थोडे हटके blouse हवे असतात जे त्यांच्या वयाला शोभतील असे. मग चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ त्याच विषयावर. तर तुम्हाला काही खास ब्लाऊज डिझाईन मी आज सुचवत आहे. पहिली ब्लाऊज डिझाईन आहे, तुम्ही तुमच्या साडीचा जो काठ आहे, जी डबल बॉर्डर असते किंवा दोन्ही बॉर्डर तुम्ही एकत्र करून तुम्ही बॅक नेकला लावू शकतात. तुमच्या ब्लाऊजच्या पाठीमागे छान पद्धतीने तुमच्या टेलरला सांगून तुम्ही दोन्ही बॉर्डरचा यूज करू शकतात आणि एक उठावदार तुमचा पाठीचा बॅकनेक होईल, तयार होईल. बॉर्डर छोटी असेल तर तिलासुद्धा तुम्ही अशा प्रकारे पाठीवर टेलरला लावायला सांगा आणि मध्ये बटन्सची डिटेलिंग द्या. पोटली बटन्स तयार लावायला सांगू शकतात किंवा मग रेडीमेड बटन्स जे डिझायनर असतात, किंवा एखादी सिंगल बॉर्डर तुम्ही साडीची तुमच्या ब्लाऊजला लावू शकतात. एक सिंगल बॉर्डर देखील खूप छान लुक देते. पुढची डिझाईन आहे, मध्यभागी तुम्ही छोट्या बटन्सची डिटेलिंग द्या आणि साईडला दोन्ही बाजूंच्या बाजूला बॉर्डरला कटवर्कची डिझाईन देऊन लावायला सांगू शकतात. तर तुमच्या बॉर्डरचा असा पुरेपूर उपयोग तुम्ही बॅकनेकला करू शकता, जेणेकरून तुमचा बॅकनेक खूप सुंदर दिसेल. नेक्स्ट डिझाईन बघूया. तुम्ही ब्लाऊजची स्कार्ट तिला कटवर्क देऊन आणि साईडला पोटली बटन्स अशा प्रकारे लावू शकतात, जसं फोटोमध्ये दिलं आहे.
फक्त राईट साईडला लावलं तरी चालते, कारण डाव्या साईडला लेफ्ट साईडला पदर असतो म्हणून तिथं ही डिझाईन नाही केली तरी चालेल किंवा दोन्ही साईडला करू शकतात. तर कुठलीही काठ असेल तर तुमच्या टेलरला सांगून तुम्ही तिला कटवर्क करून म्हणजे कट साईज करून आणि छान पोटली बटन्स किंवा मग डिझायनर बटन्सची डिटेलिंग देऊन आणि तेवढी एक डिझाईन खूप सुंदर तुम्ही तयार करू शकतात. ब्लाऊजला एक नवीन लुक येईल तुमच्या. पुढची डिझाईन आहे, तुम्ही कीहोलचा बॅकनेकला डिझाईन देऊ शकतात आणि खाली पोटली बटन्स किंवा डिझायनर बटन्स. बटन्सचा जास्त उपयोग केला तर तुमच्या नेकला खूप जास्त शोभा येईल आणि एक डिझायनर ब्लाऊज तयार होईल. इथंही बघू शकतात ह्या ब्लाऊजमध्ये त्यांनी लेसचा वापर केलेला आहे. तुमच्या साडीतली लेस किंवा एखादी तुम्ही रेडीमेड लेस आणू शकतात, तिला तुम्ही दोन्ही साईडने लावून आणि मध्यभागी बटन्सची डिटेलिंग देऊ शकतात. किंवा पॅच असतात साडीमधले किंवा रेडीमेड पॅच तुम्ही आणून तुमच्या पाठीमागे एखादा पॅच लावू शकतात. सेम पॅच तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या बाहेरनासुद्धा लावू शकतात, एक डिझायनर blouse तयार होईल. अशा प्रकारे तुम्ही दिव्याची डिझाईन तयार करू शकता, ट्रायंगल शेप देऊ शकतात बॅक नेकला, जो फक्त जास्त डीप नसेल, थोडासाच म्हणजे डीप असेल तर तुम्ही त्याला लेस लावून आणि खाली साडीची बॉर्डर लावून एक डिझायनर बॅकनेक तयार करू शकतात. तर बघू शकता तुम्ही एक कॉन्ट्रास्ट कलरची लेससुद्धा तुम्ही त्या यूज करू शकता किंवा गोल्डन किंवा सिल्वर, जसा तुमच्या म्हणजे ब्लाऊजचा रंग असेल त्याप्रमाणे तुम्ही लेस निवडू शकतात किंवा टेलरला सांगून तुम्ही ते लेस त्यांना दाखवू शकतात किंवा सांगू शकतात. अशा प्रकारे तुम्ही साडीचा काठचा सुद्धा उपयोग करू शकतात आणि एखाद्या लेसचा सुद्धा उपयोग करून तुमचा असा बॅक नेक तयार करू शकतात. परत एकदा सांगेल, फार डीप blouse डीप नेक आपण शिवू नका. आता बाह्या बघूया. बाह्या आपण सिम्पलच ठेवायच्या आहेत, कारण काठ ही खूप महत्त्वाची असते आपल्या पैठणीमध्ये किंवा एखाद्या काठापदराच्या साडीमध्ये. ही काठ बाह्यांना असली तर बाही एकदम सुंदर दिसते, उठून दिसते. आपल्या ज्या पैठणी असतात, महाराष्ट्रीयन साड्या असतात किंवा मग एखादी आपण बनारसी साडीसुद्धा बघू शकतो, त्यांची जी बॉर्डर असते ना ती खूप उठावदार असते. तर ती जर बाहीवर असेल ना तर तुमच्या साडी ब्लाऊजचा लुक अगदी उत्तम आणि खूप सुंदर दिसेल, म्हणून तुम्ही ते वगळू नका. एखाद्या वेळेस तुम्हाला डिझाईन करायचीच असेल तर अशा प्रकारे तुम्ही प्लेट्स टाकू शकता त्यामध्ये आणि त्याखाली तुम्ही जी बॉर्डर आहे साडीची त्याचा उपयोग करू शकतात किंवा जो blouse पीसला बॉर्डर आलेली असते त्याचा उपयोग करू शकतात. तर असा थोडासा सेमी फुगा बाही म्हणू शकतो किंवा मग प्लेट्स टाकलेल्या ज्या blouse आहेत, सॉरी बाही आहेत.
त्या तुम्ही लावू शकतात. त्यावर तुम्ही एक छान पोटली बटन किंवा एखादं डिझायनर मोठं बटन लावू शकतात, म्हणजे तुमच्या बाहीला सुद्धा एक सुंदर एक डिझायनर लुक येईल. किंवा तुम्ही आरीवर्क तुम्हाला आवडत असेल तर नाजूक आरीवर्क तुम्ही करून घेऊ शकतात तुमच्या बाहीच्या खालच्या बाजूला आणि नेकलासुद्धा. आरीवर्क फार मोठ्या प्रमाणात किंवा बटबटीत नसायला पाहिजे, नको येते आणि तुम्ही फक्त सिंपल आरीवर्क तुमच्या बाहींवर ते करून घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. तर पैठणीवर ते मी एकच म्हणेल की त्याचं जसं blouse आहे तसं शिवलं तर उत्तम आहे, पण डिझाईन हवी असल्यास मी सांगितलेल्या डिझाईनवर तुम्ही नक्कीच विचार करा. तर मग असा होता आजचा हा पैठणीवरच्या blouse डिझाईनचा व्हिडिओ खास माझ्या पन्नाशीतल्या मैत्रिणींसाठी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला आहे ना? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंटसुद्धा करा, इतर मैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर असेच फॅशन रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. पण माझा वेगळा एक ह्यासाठी स्पेशल चॅनल आहे अनु विथ ट्रेंड, त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून घेऊ शकता. तिथं तुम्हाला असे व्हिडिओ नक्कीच मिळतील.